नवी मुंबई महापालिकेच्या वतीनं पर्यावरणपूरक परिवहन सेवेवर भर दिला जाणार आहे. त्यासाठी पालिकेच्या वतीने तब्बल नव्या इलेक्ट्रिकल नव्वद व सीएनजी पन्नास बस नवी मुंबई परिवहन सेवेत दाखल होणार आहेत. नवी मुंबई परिवहन सेवेत जवळपास तीनशे वीस या इलेक्ट्रिक आणि सीएनजी बस असून फक्त ऐंशी बसेस या डिझेलवर सुरू आहेत. मात्र पर्यावरणाचा विचार करता डिझेलच्या माध्यमातून होणारे प्रदूषण पाहता डिझेलच्या गाड्या पूर्णपणे बंद करण्यात येणार आहेत. तसेच आणखी जवळपास दीडशे इलेक्ट्रिक बसेस नवी मुंबई परिवहन सेवेत दाखल होणार आहेत, ची माहिती नवी मुंबईचे आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी दिली आहे. यामुळे नवी मुंबई पर्यावरणपूरक वातावरण राहणार आहे. प्रदूषणमुक्त नवी मुंबई शहर याकडे नवी मुंबई शहराची परिवहन सेवेच्या माध्यमातून एक नवी वाटचाल सुरू असल्याचे दिसून येत आहे.
नवी मुंबई महानगरपालिकेच्या जवळजवळ पाचशे सत्तेचाळीस आपल्याकडे वाहनं म्हणजे बसेस आहेत. त्याच्यापैकी तीनशे वीस आज आता आपण ईव्ही किंवा एक तीस पस्तीस आपल्या सी एन जी आहेत, बाकीच्या सगळ्याच ईव्ही बसेस आहेत. मागच्या वर्षी आम्ही एकशे पंधराची नवीन ईव्ही बसेससाठी हे दिले होते, ऑर्डर दिली होती. आणि त्याच्यापैकी आता नव्वद बसेस आम्हाला फेब्रुवारी अखेरपर्यंत, म्हणजे ह्या ज्या बसेस आहेत आपल्याला बघितलं असेल तर दिवाळीनंतर सुरुवात झाली आणि आजच्या तारखेपर्यंत आपल्याला नव्वद बसेस मिळालेल्या आहेत आणि राहिलेल्या ज्या पंचवीस बसेस आहेत त्या सुद्धा आपल्याला एकतीस मार्चपर्यंत मिळणार आहे. पुढचे जे आपल्याकडे जर बघितलं तर सव्वा तीनशे बसेस ह्या ग्रीन फ्लीट झालं, पण राहिलेलं जो जवळजवळ सव्वा दोनशे ते दोनशे चाळीस बसेस आहेत की ह्या आपल्याला अजूनही सी आपण डिझेलवर चालवतो, तर त्याचे सुद्धा आता आयुर्मान संपलेलं आहे. त्याचं आम्ही निर्लेखन करून त्याचा टप्प्याटप्प्याने पुढील दोन वर्षामध्ये ह्या सगळ्या ज्या बसेस आहेत ह्या सुद्धा आपण ईव्ही किंवा सी एन जी अशा स्वरूपात म्हणजे पूर्ण हंड्रेड पर्सेंट ग्रीन फ्लीट करण्याकडे आता त्याची वाटचाल सुरू आहे. निश्चितपणे आपल्याला बघितलं पाहिजे की स्वच्छतेबरोबर आपण फक्त परिसर स्वच्छता नाही तर हवेची गुणवत्ता हा सुद्धा स्वच्छतेचा भाग येतो. त्याच्यामुळे नागरिकांना त्याचा निश्चितपणे त्यांच्या आरोग्यावर परिणाम होत असतो. त्यामुळे मला खात्री आहे की हे जे आपण प्रदूषण कमी करणे, प्रदूषण कमी करण्यासाठी जे उपाययोजना करतो त्याच्यामध्ये हा एक मोठा मैलाचा दगड ठरेल.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.